Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Vicky_Kaushal, Rashmika_Mandanna आणि अक्षय_खन्ना यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या छावा या बहुप्रतीक्षित चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला. या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण_उतेकर यांनी केले असून त्यांनी यापूर्वी मिमी, जरा झटके जरा बचके आणि लुकाछुपी यासारख्या चित्रपटांद्वारे आपले वेगळे स्थान निर्माण केले. ट्रेलरमध्ये विक्की_कौशल छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारताना दिसतोय. संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आणि त्यांच्या निधनानंतर मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. या ट्रेलरमध्ये संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा आणि मुघल सम्राट औरंगजेबाविरुद्ध त्यांच्या लढ्याची झलक दाखवण्यात आली आहे. अक्षय_खन्ना यांनी औरंगजेबाची भूमिका साकारली आहे. ट्रेलरमध्ये औरंगजेब मराठा साम्राज्यावर ताबा मिळवण्यासाठी प्रयत्न करताना आणि संभाजी महाराजांचा पराभव करण्याचा प्रतिश्रुत संकल्प करताना दिसतोय. औरंगजेबाच्या या ध्येयाच्या पार्श्वभूमीवर मराठा साम्राज्याच्या टिकावासाठी संभाजी महाराजांनी दिलेल्या लढ्याचा संघर्ष यात प्रभावीपणे मांडण्यात आलाय. छावा हा चित्रपट प्रामुख्याने ऐतिहासिक संघर्षावर आधारित आहे. ट्रेलरमध्ये युद्धांच्या भव्य दृश्यांपासून ते संभाजी महाराजांच्या नेतृत्वाच्या पराक्रमापर्यंत प्रत्येक घटक सजीवपणे सादर करण्यात आलाय. मराठ्यांच्या भूमीत अतिक्रमण करण्यासाठी औरंगजेबाने आखलेल्या डावपेचांवर संभाजी महाराजांनी कसे प्रत्युत्तर दिले हे चित्रपटात पाहायला मिळणार आहे. चित्रपटाच्या नावाचा अर्थ छावा म्हणजे सिंहाचा बछडा. या नावामध्ये संभाजी महाराजांच्या धैर्याला अधोरेखित करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. लक्ष्मण_उतेकर यांच्या दिग्दर्शनात साकारलेला हा चित्रपट केवळ ऐतिहासिक घटनांचा धांडोळा घेणारा नसून तो मराठा साम्राज्याच्या संघर्षमय काळातील शौर्याचा गौरव करणारा आहे. विकी कौशलने संभाजी महाराजांची भूमिका ताकदीने साकारली आहे, तर अक्षय_खन्ना औरंगजेबाच्या भूमिकेत भीतीनायक प्रभाव पाडताना दिसतोय. ट्रेलरमध्ये रश्मिका मंदानाही दिसत असून त्यांनी या ऐतिहासिक कथानकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. छावा_चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाकडून प्रेक्षकांच्या मोठ्या अपेक्षा आहे, कारण तो मराठा साम्राज्याचा गौरवशाली इतिहास मोठ्या पडद्यावर आणतोय. छावा हा चित्रपट फक्त इतिहासाची गोष्ट सांगणारा नसून तो मराठ्यांच्या शौर्याचे व मराठी अस्मितेचे प्रतीक आहे. चित्रपटाच्या ट्रेलरने प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण केली आहे आणि चित्रपटगृहामध्ये त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.